तर मित्रांनो, आता आपण मनाचे श्लोक क्रमांक एकोणपन्नास मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. सदा बोलण्यासारिखे चालताहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की जो सदैव जसा बोलतो तसाच वागतो, जो देवाच्या अनेक रूपांमध्ये ईश्वरी शक्ती एकच आहे असं पाहतो, जो भगवंताच्या निर्गुण रूपाविषयीची माहिती असून देखील सगुण रूपाची पूजा करतो, असा भगवंताचा भक्त जगामध्ये धन्य आहे. मित्रांनो, भक्ताच्या मुखात सदैव ईश्वराचं नाव असतं, ज्याने त्याचे विचार शुद्ध होऊ लागतात. या शुद्ध विचारांमुळेच हळूहळू त्याला ईश्वराच्या खऱ्या निर्गुण रूपाविषयीची ओळख होत जाते. तसंच देवाच्या अनेक सगुण रूपांमध्ये ईश्वरी ऊर्जा एकच आहे याची देखील त्याला जाणीव होते, ज्यामुळे देवाच्या सगुण रूपाविषयीचा कोणताही भ्रम न बाळगता तो खऱ्या अर्थाने त्याची भक्ती करतो. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि जो हमेशा जैसा बोलता है वैसा ही करता है, जो देखता है कि भगवान के अनेक रूपों में ईश्वर की शक्ति एक है, जो भगवान के निर्गुण रूप को जानते हुए भी भौतिक रूप की पूजा करता है, ऐसा भगवान का भक्त संसार में धन्य है. दोस्तों, भक्त के मुख में सदैव भगवान का नाम रहता है, जिससे उसके विचार शुद्ध होते जाते हैं. इन शुद्ध विचारों के माध्यम से ही वह धीरे धीरे ईश्वर के सच्चे निर्गुण स्वरूप को जानने लगता है. इसी प्रकार उसे यह भी एहसास होता है कि ईश्वर के अनेक रूपों में दिव्य ऊर्जा एक ही है, जिसके कारण वह ईश्वर के सगुण रूपों के बारे में किसी भी भ्रम को पाले बिना उनकी सच्ची पूजा करता है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, who always does what he says. One who sees that the divine power is the same in the many forms of God. One who, despite knowing about the immaterial form of God, worships the material form. Such a devotee of God is blessed in the world. Friends, the name of Lord is always on the lips of the devotee, which purifies his thoughts. It is through these pure thoughts that he gradually comes to know the true attributes. It is through these pure thoughts that he gradually comes to know the true attributeless form of God. Similarly, he also realizes that divine energy is one and the same in many forms of God.
Due to which he truly worships God without harboring any confusion regarding his manifested forms.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.